आपण चेहऱ्याची इतकी काळजी घेतो की विसरूनच जातो की आपल्या बॉडीमध्ये अजून कुठला पार्ट आहे. हां, मी बोलत आहे की आपण जेव्हा फेसला इतकं काही लावतो, इतकं काही चोपडतो, तर आपला फेस कसा ग्लो करतो आणि एकदम ब्राईट दिसतो. त्या मानाने आपली मान म्हणा, आपले हँड्स म्हणा, आपले लेग्स म्हणा किंवा आपले अंडर आर्म्स किंवा आपले जे प्रायव्हेट पार्ट्स आहे, आपल्या पायाचा गुडघा किंवा हाताचे कोपरे, हे आपल्या फेसच्या मानाने इतके काळे असतात, इतके डल असतात किंवा इतके बाहेर जाऊन इतके टॅन झालेले असतात. आणि लावायचं काय, अप्लाय काय करायचं, कधी कधी टाईम नसतो आणि कधी कधी इतका हलगर्जीपणा, कधी कधी इतका आळस असतो, त्यामुळे आपण इतके त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे. पण आज मी असं इथे इफेक्टिव्ह बॉडी स्क्रब घेऊन आलेली आहे. बॉडी पॉलिशिंग स्क्रब इतका इफेक्टिव्ह आहे की तुम्ही आठवड्यातून फक्त 2 वेळा जरी हा अप्लाय करणार आहे, ते स्क्रब करणार आहात, तरीही तुमचा टॅन ऑलमोस्ट निघून जाणार आहे. तर खूप खूप इफेक्टिव्ह आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मी ते लाईव्ह दाखवणार आहे की बनवायचं कसं आहे, अप्लाय करायचं कसं आहे आणि इन्स्टंट एकदम की कसा फरक पडणार आहे, बिफोर आफ्टर दोन्ही हँड्स मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि स्टे ट्यून. तर नंबर 1, बेसन. हां, कारण बेसनमध्ये आहे हे नॅचरली ब्राईटनिंग प्रॉपर्टीज आणि बेसनाने काय होणार आहे की जो आपला झालेला ऑलमोस्ट टॅन आहे तो टॅन इथं रिमूव्ह होणार आहे. तर बेसन हा स्किन क्लीन्स करण्याचा, एकदम आपले जे स्किन आहे ते स्वच्छ करण्याचं काम इथे करणार आहे. त्यामुळे बेसन हे खूप खूप इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट आहे जे आपण इथे यूज करणार आहोत. तर नंबर 2, तांदळाचं पीठ. हां, राईस फ्लॉवर. तर हे एक्सफोलिएशनसाठी इतकं इम्पॉर्टंट आहे. जेव्हा पण आपण स्क्रब करणार आहोत किंवा एकदम म्हणा ब्लिचिंग प्रॉपर्टीज असं यावं असं आपल्याला जेव्हा वाटत असतं, तेव्हा प्रत्येक फेस पॅकमध्ये, प्रत्येक बॉडी स्क्रबमध्ये हे तांदळाचं पीठ एक खूप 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 महत्त्वाचा घटक आहे. कारण हे इतकं सुंदर एक्सफोलिएट करतं, इतकं सुंदर आपली स्किन उजळवण्यासाठी मदत करतो, कारण त्याच्यात एकदम ब्लिचिंग प्रॉपर्टीज असल्यासारखं असतात. तर ते खूप खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या स्किनसाठी. तर खूप महत्त्वाचा घटक आहे. तर नंबर 3, पोहा. हां, तर इथं खाण्याचाच पोहा म्हणते मी, पण आपल्याला इथे पोहा डायरेक्ट पूर्ण तसाच घ्यायचा नाही आहे. तर इथं आपल्याला पोहा पहिला मिक्सर ग्राइंड करायचा आहे आणि एकदम बारीक, एकदम बारीक पण नाही आणि एकदम जाड पण नाही, आपल्याला जसं स्क्रब करायचं आहे तसं स्क्रबिंग टाईप आपल्याला इथं पोहे थोडेसे ठेवायचे आहेत. आणि हे पोहे आपल्याला यूज करायचे आपल्या स्क्रब पॉलिशिंगमध्ये. हां, कारण पोहा हे खूप सुंदर स्किन व्हाईटनिंग आपल्याला करणार आहे. पोहामध्ये इतके सुंदर घटक असतात जे आपल्या स्किनसाठी खूप इम्पॉर्टंट असतात, आपला टॅन घालवण्यासाठी इम्पॉर्टंट असतात. त्यामुळे इथं आपण पोहा एकदम बारीक केलेला आहे आणि बारीक स्क्रबिंग टाईप केलेला आहे आणि तो आपण इथे यूज करणार आहोत. नंबर 4, सगळ्यात इम्पॉर्टंट, कॉफी. हां, तर मी ते घेतलेली आहे ब्रू ब्रँडची कॉफी. तुम्ही कुठल्याही ब्रँडची घेऊ शकता, कारण कॉफीमध्ये इतके अँटीऑक्सिडंट असतात की ते आपल्या स्किनसाठी खूप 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 इम्पॉर्टंट असतात. तर कॉफी एक चांगलं एक्सफोलिएट करते, आपल्या स्किन उजळवण्यासाठी मदत करते, आपल्या चेहऱ्याला लागेल तेवढे अँटीऑक्सिडंट देतात. तर इतकं सुंदर आहे, तर खूप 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 इफेक्टिव्ह आहे, त्यामुळे आपण इथे घेतलेलं आहे कॉफी. तर नंबर 5, कोकोनट ऑइल. तर कोकोनट ऑइल या हिवाळ्यामध्ये तर खूप खूप इम्पॉर्टंट आहे. जेव्हा पण तुम्ही बॉडी पॉलिशिंग करत असाल तर मेक शुअर की तुम्ही त्याच्यात कोकोनट ऑइल टाकलेलं आहे. तुम्ही कुठलाही कोकोनट ऑइल यूज करू शकता. मी इथं पॅराशूटचा करत आहे किंवा तुम्ही इतर ऑर्गॅनिक असतात ते देखील यूज करू शकता. पण कशाला खर्च करायचं, जे घरात आहे तेवढ्यातच मी इथे बनवणार आहे, म्हणूनच मी तुम्हाला असं दाखवत आहे बनवून. तर मी इथे घेणार आहे कोकोनट ऑइल. तर कोकोनट ऑइल आपली स्किन ड्राय पडू देत नाही, आपल्या स्किनमध्ये ओलावा ठेवतो, आपली स्किनमध्ये नरिशिंग ठेवतो, आपली स्किन म्हणजे एकदम मऊ लुसलुशीत राहावी ह्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे इथे कोकोनट ऑइल. तर इथं आपण घेतलेलं आहे कोकोनट ऑइल. तर तुम्ही इथे पाहू शकता जे आपण इथं घेतलेलं आहे बेसन, आपण इथं घेतले तांदळाचं पीठ, इथे घेतले आपण पोह्याचं पीठ आणि त्याचप्रमाणे कॉफी आणि त्यामध्ये आपण टाकलेलं आहे ते कोकोनट ऑइल. तर हे ना आपण एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथं अंधारात शूट केलेला आहे आणि थोडंसं लाईटीचा पण प्रॉब्लेम झाला होता म्हणून माझं इथं व्हिडिओ थोडासा काळसर आलेला आहे, पण तरीही मी व्हिडिओ केलेलाच आहे, कारण मग नंतर मी जर करायचं ठरवलं तर ते पेंडिंगच पडला असता आणि व्हिडिओ काही झालाच नसता. तर त्याप्रमाणे आणि तुम्ही पाहू शकता की आता आपल्याला घ्यायचं आहे आपला हँड आणि त्या हँडवर आपल्याला काय करायचं आहे की एकदम व्यवस्थित आपल्याला स्क्रब करायचं आहे. एकदम हळू स्क्रब करायचं, एकदम घसघस घसघस करायचं नाही की आता खूपच आपल्याला टॅन झालंय चला रगडू नाही. तुम्ही म्हणाल की दीदी म्हटले रगडूया चला चांगलं, तर नाही, ही स्किन आहे, स्किन हर्ट होण्याची शक्यता असते. तर तुम्हाला एकदम हळू एकदम व्यवस्थित हलक्या हाताने तुमच्या पूर्ण स्किनला एकदम हळूहळू हळूहळू हळू व्यवस्थितरित्या एकदम हलक्या हाताने रब करायचं आहे, असं एकदम स्क्रब करायचं आहे. आणि पूर्ण छान तुम्हाला तुमची जिथे एरिया आहे, अंडर आर्म्स म्हणा, तुमचा नेक म्हणा, तुमचे हँड्स, तुमची लेग छानपैकी तुम्हाला तिथे एक्सफोलिएट करायचं आहे आणि मस्तपैकी पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता की बिफोर आणि आफ्टर फरक हा असा दिसणार आहे. खूप सुंदर राहणार आहे. आठवड्यातून 2 वेळा, जास्तीत जास्त चांगल्या परिणामासाठी 3 वेळा, जास्तीत जास्त 4 वेळा तुम्ही हा स्क्रब घरी करू शकता. हा नॅचरल आहे, हा घरामध्ये बनवलेला आहे, काही साईड इफेक्ट नाही आहे. त्यामुळे तुम्ही हा डेली जरी म्हणता तरी तुम्ही हा स्क्रब करू शकता जर तुमच्याकडे टाईम असेल तर. तर खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप छान रिझल्ट आहे, तुम्ही ते पाहू शकता. तर आता हा टेन्शन घेऊ नका की मी काय करू, मी काय अप्लाय करू, मी कसा टॅन घालू. तर मी इथे हा उपाय घेऊन आलेला आहे. तर तुम्ही ट्राय करा आणि फक्त स्वतःपर्यंत ठेवू नका. तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला हा बॉडी पॉलिशिंग स्क्रब कसा वाटला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय.